ट्रॅक्टर विहिरीत पडल्याने दोन जणांचा दुर्दैवी अंत. नवापूर तालुक्यातील गताडी येथे नवीन विहीर खोदकाम सुरू असताना दोन तरुण ट्रॅक्टरसह वीस फूट विहिरीत पडल्याने ट्रॅक्टरखाली दाबून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना रात्री साडेसात वाजेच्या दरम्यान घडल्याने एकच खळबळ उडाली होती. याबाबत माहिती अशी की नवापूर तालुक्यातील गताडी डॅमजवळ रोजन्या गावीत यांच्या शेतात नवी विहीर खोदण्याचे काम सुरू होते. या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यात आले होते. रात्री साडेसात वाजेच्या दरम्यान विश्वास जोगू गावित वय तेवीस वर्ष राहणार वागदी चालक आणि कृष्णा काशीराम गावित वय तेहतीस वर्षे राहणार हळदानी तालुका नवापूर हे दोघे आपल्या ताब्यातील महिंद्रा ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा झेड एकाहत्तर साठ विहिरीजवळून घेऊन जात असताना अचानक चालकाचा अंदाज चुकल्याने दोघे तरुण ट्रॅक्टरसह खोल विहिरीत पडून ट्रॅक्टर खाली दाबून जागीच ठार झाले. या घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच रात्री घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, Anil Rathod, Nikhil Thakare, Raju Kokani यांनी धाव घेतली आणि रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या साहाय्याने विहिरीत पडलेले ट्रॅक्टर बाजूला करून दोघे मयत तरुणांना बाहेर काढून विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची माहिती मयताच्या नातेवाईकांना मिळताच त्यांचे अश्रू अनावर झाले होते. विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघात नोंद झाली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.